नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर मित्रांनो, जो पिक विमा शेतकऱ्यांना भेटत असतो त्यामध्ये 25% पिक विमा असतो, त्यानंतर 75% पिक विमा असतो, म्हणजेच खरीप पिक विमा आणि रब्बी पिक विमा. आणि आपण जर 2024चा विचार केला तर 2024मध्ये भरपूर शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये अवकाळी पाऊस असेल, त्यानंतर गारपीट असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, अशा अनेक नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना राज्य शासनाच्या माध्यमातून पिक विमा हा दिला जातो. त्यामध्ये 1 रुपया भरून पिक विमा असेल, त्यानंतर सरसकट पिक विमा असेल, अशा पद्धतीने शेतकरी बांधवांना थोडीशी मदत व्हावी यासाठी हा पिक विमा शेतकऱ्यांना दिला जातो. परंतु मित्रांनो, आता यामध्ये जर आपण खरीप पिक विमा म्हणजे 25% अग्रिमच्या पीक विम्याची जर विचार केला तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेला आहे. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं, हे नुकसान या नुकसानीवरती त्या जिल्ह्यातील म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे यावरती त्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना 25% पिक विमा द्यायचा आणि तो किती द्यायचा हे ठरवलं जातं. परंतु जर आपण 75% पीक विम्याचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही काढली जाते, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी काढली जाते आणि ही अंतिम आणेवारी जर 50 पैसेच्या आत आली तर त्या जिल्ह्यासाठी 75% पिक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला असतो. म्हणजेच त्या जिल्ह्यासाठी 75% पिक विमा सुद्धा हा शेतकरी बांधवांना मंजूर होत असतो. तर मग आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी 75% पिक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे आणि किती शेतकरी बांधव पात्र आहेत याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता 2024मध्ये 75% पीक विम्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये जालना जिल्हा आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, लातूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, गोंदिया, अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील बरेच जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 75% पिक विमा मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपण सविस्तर जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्याला किती निधी मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही केव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, जर जालना जिल्ह्याचा आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 263 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. त्याचं वाटपही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जालना जिल्ह्याची जर अंतिम आणेवारी आपण पाहिली तर अंतिम आणेवारी ही जालना जिल्ह्याची 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 75% पिक विमा मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 200 कोटींपेक्षाही जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आकडेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा देखील 75% पीक विम्यासाठी पात्र आहे आणि 75% पीक विमा त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर देखील झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 281 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि जर हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधव म्हणजे हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 25% पीक विमा आणि काही शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळालेला आहे. आणि हिंगोली जिल्ह्याची जर अंतिम आकडेवारी पाहिली तर हिंगोली जिल्ह्याची अंतिम आकडेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे 75% पीक विमा मिळण्याचा मार्ग हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा मोकळा झालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यासाठी एकूण 212 कोटींपेक्षाही जास्त निधी हा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू आहे. त्यामुळे आता त्या जिल्ह्यात सुद्धा 75% पीक विमा वाटप लवकरात लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता बीड जिल्ह्याची आकडेवारी सुद्धा 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचं वाटप सुरू झालेलं आहे आणि 29 कोटी रुपये हे यवतमाळ जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहेत. आणि अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 पैसेपेक्षा आत अंतिम आकडेवारी आलेली आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये 66 कोटींपेक्षाही जास्त निधी हा मंजूर झालेला आहे. वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 10 कोटी रुपये हे जमा झालेले आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विमा लवकरात लवकर त्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 60 कोटी 80 लाख शेतकरी बांधव हे 80 लाख रुपयांचा निधी हा अमरावती जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे, त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, गोंदिया असेल, अमरावती असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विमा हा जमा होण्यास लवकरात लवकर सुरुवात होईल किंवा जमा काही जिल्ह्यांमध्ये 75% पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे, परंतु काही जिल्हे यासाठी अपात्र आहेत, पात्र आहेत आणि त्यांचं वाटप लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता जर तुम्हाला जर तुमचं म्हणजे जर प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच पीक विमा तुम्हाला 75% पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे की नाही, म्हणजे यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच PMFBY या संकेतस्थळावरती जायचं आहे. यावरती गेल्यास तुम्हाला अग्रिमचा पीक विमा पाहायला भेटतो, 25%, 75% पीक विमा हा चेक करता येतो, म्हणजे सेपरेट सेपरेट चेक करता येतं की तुम्हाला कोणता पीक विमा हा मिळणार आहे किंवा नाही.
तर मित्रांनो, आता 75% म्हणजेच EDBS, तर ज्या अकाउंटमध्ये म्हणजे EDBS जर तुमच्या अकाउंटमध्ये जर तुमचं झिरो दाखवत असेल तर तुम्हाला 75% पिक विमा हा मिळणार नाही. आणि EDBS यामध्ये जर तुम्हाला तुमची अमाऊंट दाखवत असेल किंवा रक्कम दाखवत असेल तर मात्र तुम्हाला 75% पिक विमा हा मिळणार आहे किंवा तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती 75% पीक विम्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. अशाच माहितीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.